आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांती कधी साजरी केली जाईल, त्याचप्रमाणे त्याचे शुभ मुहूर्त काय असणार आहे आणि त्या दिवशी कोणते उपाय केले पाहिजेत आणि पूजाविधी काय असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मकर संक्रांत हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. हिंदू धर्मामध्ये या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व सांगितलेले आहे. तर शास्त्रानुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने माणसाला कधीही न संपणारे पुण्य प्राप्त होते अशी एक मान्यता आहे. दरवर्षी हा सण जानेवारी महिन्याच्या चौदाव्या किंवा पंधराव्या दिवशी येतो. म्हणजेच इंग्रजी दिनदर्शिकेनुसार मकर संक्रांतीचा सण चौदा किंवा पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. तर यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांती कधी साजरी केली जाईल हे जाणून घेऊया. दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांती पंधरा जानेवारी म्हणजेच सोमवारी साजरी केली जाईल. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून बाहेर पडून पहाटे दोन वाजून चोपन्न मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल. त्यानंतर महिनाभर सूर्यदेव मकर राशीत राहतील. याचा परिणाम सर्व राशींच्या जीवनावर होणार आहे. तर जाणून घेऊया या दिवशीचे शुभ मुहूर्त कोणते आहेत. तर मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा सकाळी सव्वा सात ते सायंकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत असेल आणि मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ सकाळी सव्वा सात ते संध्याकाळी नऊ वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्री अकरा वाजून अकरा वाजेपर्यंत वरियान योग राहील. याशिवाय या दिवशी रवी योगही तयार होत आहे. सकाळी सव्वा सात ते आठ वाजून सात मिनिटांपर्यंत रवी योग असेल. या योगामध्ये पूजा आणि दान केल्याने निरोगी आयुष्याचे वरदान मिळते असे सांगितले जाते. आता जाणून घेऊया मकर संक्रांतीचे महत्त्व काय आहे. तर वेदांमध्ये मकर संक्रांतीला महापर्व म्हणूनही ओळखले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान केल्याने सर्व त्रास दूर होतात असे म्हणतात. त्यामुळे या दिवशी दान, तपस्या आणि नामजप यांचे विशेष असे महत्त्व आहे. पवित्र नदीत स्नान करणे, भगवान सूर्याला नैवेद्य अर्पण करणे, दान किंवा दक्षिणा देणे, श्राद्धविधी करणे आणि व्रत पाळणे यांसारखे सर्व प्रकारचे शुभ कार्य मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर केली जातात. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान केल्याने कुंडलीतील सर्व ग्रहदोष दूर होतात. आता आपण जाणून घेऊया मकर संक्रांतीची पूजाविधी. या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करावी. त्यानंतर पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. शक्य असल्यास पवित्र नदीत स्नान करावे. त्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. यासोबतच आपल्या ओंजळीत तीळ घेऊन ते वाहत्या प्रवाहात अर्पण करावे.
त्यानंतर तुम्ही पूर्ण विधीपूर्वक सूर्यदेवाची पूजा करावी. पूजेच्या वेळी सूर्य चालिसाचे पठण करावे. शेवटी आरती करून नैवेद्य अर्पण करावा. जीवनात सुख, शांती आणि ऐश्वर मिळावे यासाठी सूर्यदेवाची प्रार्थना करावी. पूजा झाल्यावर दान केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते.